माझं नाव दिनेश शशिकांत शिंदे, वेळापूर, तालुका माळशिरस. ह्या वर्षी नवीनच अमूल्य सीड्स म्हणून ही व्हरायटी लावलेली आहे. तर संतोष कदम यांच्याकडून प्रथम माहिती झाल्यानंतर ही व्हरायटी आपण लावलेली आहे. कांद्याचा कलर वगैरे असं फेंटमध्ये येते चांगला, म्हणजे विक्रीसाठी आकर्षित आहे. हां, रोपाची उगवण क्षमता, रोप आम्ही प्रथम टाकलं होतं तर उगवण क्षमता अतिशय चांगल्या पद्धतीने 2 किलोमध्ये 1 एकर 5 गुंठ रानला क्षेत्र लागलेलं आहे. म्हणजे कुजवा वगैरे काय नव्हताच त्यावेळेला, म्हणजे टाकलं रोप तर कुजवा वगैरे काहीच नव्हतं त्याला. आता ही कांदा बघितल्यानंतर असं वाटतं टिकवून क्षमता आणि विक्रीसाठी तर अतिशय उत्तम प्रकारे राहील. आवरेज वगैरे आहे बऱ्यापैकी चांगला आहे, मागणी अतिशय चांगली राहील. रोगासाठी सुद्धा बळे एवढं प्रमाण कमी राहतं आहे रोगाला, करपाला वगैरे ह्याला त्याला प्रमाण कमी आहे. कांद्याला फूट वगैरे अशी कुठं कधी म्हणजे अजून आली दिसतच नाही पूर्णपणे. प्लॉटला आता सध्या लावून एक 2 महिने होत आलेत, पूर्ण 2 महिने झालेले आहेत प्लॉटला. तर शेतकऱ्यांना मी असं सांगू शकतो की अमूल्य सीड्स आणि म्हणजे उन्हाळी कांदा आणि सुप्रीम पावसाळी सीझनमध्ये तुम्ही दोन्ही व्हरायटी लावू शकता, काहीच अडचण नाही.